मोदी साहेबांचं एक वाक्य आहे, सगळ्यांना सोबत घेऊन काम करायचं, सबका साथ सबका विकास हा मंत्र त्यांनी देशाला दिला आहे. आणि राज्य देखील, या राज्यामध्ये देखील कुठल्याही प्रकारचा दुजाभाव न करता आज सरकार काम करतंय. एखादा समाजाला जर मागासलेपण आला असेल तर त्यांना समाजाच्या मूळ प्रवाहामध्ये आणणं, मेनस्ट्रीममध्ये आणणं हे आपलं कर्तव्य आहे सरकार म्हणून, आणि त्यासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न करण्यासाठी आपलं सरकार कटिबद्ध आहे. एकाचीच बाजू घ्यायची, दुसऱ्याचा विचार करायचा नाही असं सरकार म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून मला देखील करता येणार नाही, याची पुरेपूर जाणीव मला आहे आणि माझ्याकडून तसं काही चुकून कधी होणारही नाही. आणि म्हणून आज या अधिवेशनाच्या निमित्ताने मी समस्त राज्याला परत एकदा सांगू इच्छितो की ओबीसी बांधव असो किंवा इतर कोणताही समाज असो, आम्ही कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला शैक्षणिक आणि नोकरीतलं आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
चे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांकरिता आरक्षण विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांकरिता आरक्षण विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे, विधेयक संमत झाले. बरं ठीक आहे. भुजबळ साहेब दोन मिनिटं बसा, दोन मिनिटं बसा, दोन मिनिटं बसा.
महोदय, अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे, आपण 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 बहुमत म्हटलंय पण त्यांचंही याला पाठिंबा आहे, त्यामुळे सभागृहाने एकमताने केलं.
देतो देतो बसा,
विरोधी पक्षनेते आपण आपलं काय मत आहे सांग, एकमताने केलं पाहिजे.
अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी जो प्रस्ताव या ठिकाणी आणलेला किंवा सांगितलं आहे, खरं तर हा यामध्ये कुणाचाही विरोध असण्याचं कारण नाही.
देतो देतो बसा.
मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे ही पूर्वीपासून आमची भूमिका होती, आमच्या सर्वांची भूमिका होती. त्यामध्ये कुणाचाही काही विरोध नव्हता. त्यामुळे बहुमत म्हणू नका, याला एकमत म्हणा, आमची त्याला तयारी आहे. राहिलंय अध्यक्ष महोदय, एक मिनिट मध्ये बोलू द्या ना, आता झालं ना, जरा बोलू द्या ना आता.
ठीक आहे. तुम्हाला तुम्हाला विचारलेलं बहुमत आहे की एकमत आहे? तुम्ही एकमत सांगितलं, आता मला घोषणा करू दे ना एकमताची.
नाही नाही.
होयचे होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे, त्यामुळे हे विधेयक एकमताने संमत झाले आहे असं मी घोषित करतो.